माझ्या बाळा, आता तुझा येणारा प्रत्येक दिवस आनंदातच येणार आहे. आता जास्त चिंता करणं तू विसरून जाशील. वेळ बदलायला एक रात्रही पुरेशी असते बाळा. कोण म्हणतं की तुझं चांगलं होणार नाही? आजपासून तुझी ही वेळ नक्कीच बदलेल. स्वतःला कमी लेखू नकोस. तुझे यश तुझ्या नशिबात लिहिलेले आहे. विचार करणं थांबव आणि हे तू ऐक. तुझ्या मनातील सर्व इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहेत. ही प्रार्थना तुला परमेश्वरापर्यंत नक्कीच पोहोचवेल. होय बाळा, तू जो विचार करत आहेस तेच होणार आहे. माझा हा संदेश तू ऐक, आयुष्याचं कल्याण होईल. माझंच नशीब इतकं खराब का असं तुला वाटत असेल, पण बाळा, तुला हवं ते सर्व आता मिळणार आहे. आता तुझे सुद्धा सुखाचे आनंदाचे दिवस येणार आहेत. चिंता करू नकोस, सगळं काही उत्तमच होणार आहे. फक्त माझ्या वचनावर विश्वास ठेव आणि शेवटपर्यंत ऐक. जर माझ्या वचनावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप कर. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कर. मित्रांनो, चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईट का होते? भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला याचं उत्तर दिलं आहे. मित्रांनो, तुम्ही असं बऱ्याचदा अनुभवलं असेल की जी लोक चांगले कर्म करतात ते कायमच चिंताग्रस्त असतात आणि दुसरीकडे जी वाईट कर्मे करतात ती लोक मात्र आनंदाने आयुष्य जगत असतात. चांगले कर्म करणारेच का बरं चिंतित आणि त्यांनाच का बरं एवढ्या परीक्षा द्याव्या लागतात? पण दुसरीकडे जी अधर्म करतात ती मात्र आनंदाने जीवन जगत असतात. जर तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडला असेल तर या प्रश्नाचं उत्तर आज या संदेशातून तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा, जेणे की त्यांना सुद्धा या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर मित्रांनो, भगवद्गीतेमध्ये लिहिले आहे आणि श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले आहे, जेव्हा आपण अर्जुनाच्या मनामध्ये कोणती दुविधा निर्माण झाली की ते श्रीकृष्ण जवळ जात असे. एक वेळी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांच्या जवळ जाऊन त्यांना बोलले, मला एक प्रश्न पडला आहे आणि मला याचं उत्तर तुमच्याकडून हवं आहे. तेव्हा श्रीकृष्णाने विचारले, कोणता प्रश्न पडला आहे? तेव्हा चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईट का होते, पण तेच वाईट लोक नेहमी आनंदात दिसतात? अर्जुनाच्या तोंडून अशी गोष्ट ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण हसले आणि बोलले, बाळा, माणूस जसा विचार करतो तसंच अनुभवतो, तसंच काही होत नसतं. उलट अज्ञानामुळे तो खरी गोष्ट समजू शकत नाही. अर्जुन ही गोष्ट समजू शकला नाही आणि मग त्याच्यानंतर श्रीकृष्णांनी त्याला काय सांगितले हे बघूया. हे पार्थ, मी तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐकून तुला समजेल की प्रत्येक प्राण्याला त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असते. प्रकृती प्रत्येकालाच त्याचा रस्ता निवडण्याची संधी देते. आता ते माणसाच्या इच्छेवर अवलंबून असतं की त्याला धर्माचा रस्ता निवडायचा आहे की अधर्माचा. एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. एक पुरुष व्यापारी, त्याच्या आयुष्यामध्ये धर्माला खूप महत्त्वाचे स्थान. तो पूजापाठ खूप मन लावून करायचा, दररोज मंदिरात जायचा, दान धर्म करायचा, देवाची पूजा मनापासून करायचा. दुसरा मात्र त्याच्या विरुद्ध. तो मंदिरात जायचा पण तिथे पूजा करत नव्हता. तो बाहेरील चप्पल चोरायचा. त्याला दान धर्माचं काहीच देणं घेणं नव्हतं. काही दिवस असेच गेले. एके दिवशी खूप जोरात पाऊस पडला. त्यामुळेच मंदिरामध्ये फक्त पुजारी सोडलं तर दुसरा कोणीच नव्हता. ही गोष्ट जेव्हा दुसऱ्या पुरुषाला समजते तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये हा विचार येतो की ही चांगली संधी आहे मंदिरामधले सगळे धन चोरण्याची. पुजारीची नजर चुकवून तो मंदिरातलं सगळं धन चोरून पळून जातो. पण नेमकं त्याच वेळी धर्म आणि कर्मावर विश्वास ठेवणारी पहिली व्यक्ती मंदिरात येते. मंदिराचा पुजारी त्याला चोर समजून ओरडू लागतो आणि तिथे लोक मात्र जमा होतात आणि त्याला खूप मारतात. तिथून कसा तरी तो वाचतो आणि पळून जातो. पुढे जाऊन पण त्याचं नशीब त्याला साथ देत नाही. तो एका गाडीला धडकतो आणि जखमी होतो. मग तो व्यापारी लंगडत लंगडत त्याच्या घरी जाऊ लागतो. त्याला रस्त्यामध्ये दुसरा पुरुष भेटतो ज्याने ते मंदिरातले धन चोरले होते. तो बोलतो, आज तर माझं नशीब मला खूप छान साथ देत आहे की मला एवढं सगळं धन मिळालं आहे. हे सगळं बघून त्याला खूप वाईट वाटतं आणि तो घरामधली सगळी देवाची चित्रे काढून टाकतो, मूर्ती काढून देतो. काही वर्षानंतर त्या दोन्ही पुरुषांचा मृत्यू होतो. ते मेल्यानंतर दोघे यमराजच्या सभेमध्ये जातात. तो पहिला पुरुष त्या दुसऱ्या पुरुषाला म्हणतो, त्याला पाहिल्याच्या नंतर त्याला त्याचा खूप राग येतो आणि रागाच्या भरात तो यमराजाला विचारतो, मी तर कायमच चांगले कर्म करत होतो, दान धर्मावर पण माझा विश्वास होता, पण त्याच्या बदल्यामध्ये मला आयुष्यभर त्रास आणि अपमानच मिळत गेला. या व्यक्तीला धनाची पेटी मिळाली, हा भेदभाव का?
तर याच्यावर यमराज बोलले, तू चुकीचा विचार करत आहेस. ज्या दिवशी तुझी गाडीला धडक झाली होती तो दिवस तुझ्या आयुष्यामधला शेवटचा दिवस होता. पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू एका छोट्याशा अपघातामध्ये बदलला. तुला या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचं आहे का? तर याच्या भाग्यामध्ये राजयोग होता, पण याच्या कुकर्मामुळे आणि अधर्मतेमुळे तो एक छोट्याशा धनाच्या पोटलीमध्ये बदललं. ही गोष्ट ऐकल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात की पार्थ, आता तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले का? असा विचार करणं की परमेश्वर तुमच्या कर्मांना नजरअंदाज करतात हे पूर्णपणे चुकीचं. परमेश्वर आपल्याला कधी कोणत्या रूपामध्ये काय देतील हे मनुष्याला माहीत नाही. पण जर तुम्ही चांगले कर्म करीत राहिलात तर परमेश्वराची कृपा कायमच तुमच्यावर राहील. आणि आपल्या चांगल्या कर्मांना नेहमीच करत राहिलं पाहिजे, कारण त्याचं फळ आपल्याला याच जीवनामध्ये मिळणार असतं. मनुष्याचं हे कर्तव्य आहे की नेहमी चांगले काम करणे. श्रीकृष्णाने पण गीतेमध्ये हेच सांगितले आहे की कोणत्याही प्रकारे केलेले कर्म हे वाया जात नाही, मग ते चांगलं असू दे की वाईट. जे कर्म आपण करतो तेच आपल्याला 10 पटीने नाही 100 पटीने वाढून परत मिळत असतं. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, चांगले कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. त्याच्या दुपटीने तुम्हाला नक्कीच स्वामी आई देत असतात. आजचा संदेश आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. राजाधिराज योगीराज.